कोकण फिरण्याची पर्यटन जागा, खूप लोक येतात, पण जी विदर्भातली खानदेशातली लोकं येतात ना, त्यांच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आहे की बघा, काळजी घेतली नाही रस्त्यांवरती, कोकणाला कमतर लेखलं, मीच मोठा ड्रायव्हर आहे असं समजलं तर कितपत नुकसान होतं. फिरायला येताना अनुभव असलेला ड्रायव्हर, ज्यांना कोकणात अगोदर गाड्या चालवल्यात, त्यांना घेऊन या. हायवे ठीक आहे, पण कोकणातले चढ उतार, आतले रस्ते नॅरो असतात, बारके असतात, पोटातील टर्न असतात. या गाडीचा अपघात झाला Ganpatipule रोडला, पोरं होती चौघं, नगर जिल्ह्यातील, मरता मरता वाचलीत. मोठ्या CNGच्या टँकरला धडक मारली आणि आता नुकसान बघा कितपत झालं आहे. आपण एस्टिमेट करतो की असं असं नुकसान झालं, एवढा एवढा खर्च येईल. खर्च वाढतो, कमी होत नाही कधी. आता ही गाडी ठोकल्यामुळे हा बघा, हा ॲप्रन हल्ला इथून, हा शॉक ऑप्सर बेंड झाला आहे, ही नक्कल बेंड झाली. आणि हा बघा, या लोरामची अवस्था बघा कशी झाली अशी. आता आपण तर हा दरवाजा, हे फेंडर वगैरे सगळं करणार नव्हतो, फक्त मेकॅनिकल चालू करून देणार होतो. हे स्टेअरिंग एक तुटलं आहे आतमध्ये. आणि महत्त्वाची वस्तू दाखवतो, लक्ष देऊन पहा. हे बघा आतमध्ये, हे बघा इकडं, हे दिसतंय का होल? हा चेंबर कसा फुटलाय पहा. आणि आता ऑइल सगळं निघून गेलेलं आहे. मग आता हे इंजिन चालू आहे का नाही ते फिरून पाहिलं आपण आता, पण डिसिजन चालू केल्यानंतरच कळेल की बेरिंग धरलं आहे का नाही धरलं आहे. आता त्या पोरांना हा खर्च सगळा करावा लागेल, कारण थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे. इन्शुरन्स फार महत्त्वाचा आहे. आणि सोबतच जर कोकणात प्रवास करताय, अनुभवी ड्रायव्हर एक असला पाहिजे सोबत. मोठी मोठी लोकं मी मोठा ड्रायव्हर आहे, मोठा ड्रायव्हर आहे असं म्हणून चालत नसतं. कोणासोबत कधीही काही होऊ शकतं. अवेअरनेससाठी व्हिडिओ असतात. याच्यात दुखापत कोणाला काही झाली नाही आहे, पण गाडीचा खर्च दांडगा आहे. बघू, गाडीचं काम झाल्यानंतरही व्हिडिओ अपलोड करेन. तोपर्यंत काळजी घ्या, गाड्या व्यवस्थित चालवा. आणि कोकणात येताना नक्कीच अनुभव असेल तरच या, नाहीतर मग ड्रायव्हर घेऊन या ज्याला अनुभव असेल कोकणाचा, कारण एक चूक आयुष्यात 5-10 वर्ष मागं घेऊन जाऊ शकते. चला भेटूया अशाच व्हिडिओजमध्ये पुढच्या, कारण गाडीची माहिती, रस्त्याचे अपघात, अपघाताची ठिकाणं आणि निसर्ग, सोबतच कोकणाचं पर्यटन यावरती आपण काम करतो. फेसबुकला असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.